कोट्यवधी रुपये खर्च करून दोन महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेल्या डांबरी रस्त्यावर भ्रष्टाचार करण्यासाठी पुन्हा कॉन्क्रीट रस्त्याचे टेंडर नोटीस काढणाऱ्या संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा संघटक ललित गंगाधर माळी यांनी दिला आहे. तशा आशयाचे निवेदन त्यांनी मनपा प्रशासनाला दिलं आहे. धुळे महानगरपालिकेत भ्रष्टाचार करण्याचे नवनवीन फंडे होत आहे. काही बेजबाबदार व निष्क्रिय महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये सुमारे दोन ते चार महिन्यापूर्वी तयार करण्यात आलेल्या रस्त्यांचे पुन्हा सुमारे पंच्याहत्तर लक्षाचे नवीन ई टेंडर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केला आहे. महानगरपालिकेच्या या भोंगळ कारभाराबाबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त यांच्याकडे हरकत नोंदवली आहे. यापूर्वी केवळ दोन ते चार महिन्याच्या कालावधीत लाखो करोडो रुपयांचा निधी खर्च करून पूर्ण झालेला तसेच दोन रस्त्यांचे पूर्ण बिल व एक रस्त्यांचे सुमारे चौदा लक्ष बिल पूर्वीच्या ठेकेदारांनी काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच रस्त्यावर नवीन कॉन्क्रीटचे रस्ते तयार करण्याबाबत फुगीर एस्टिमेटच्या आधारावर भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने सदर ई टेंडर नोटीस काढण्यात आलेली आहे. महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी डोळ्यावर पट्टी बांधून काम करतात का, असा संतप्त सवाल यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्तांना विचारला आहे. तसेच सदर बेकायदेशीर टेंडर नोटीस तात्काळ रद्द करून संबंधित बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलमध्ये आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.